मैदान आमच्या हक्काचा, मैदान आमच्या हक्काचा, मैदान आमच्या हक्काचा. कोण म्हणतो देणार नाही? भारत माता की. लोकनेते दिबा पाटील साहेबांचा, लोकनेते दिबा पाटील साहेबांचा. जरा आवाज करा, दोन्ही हात वर करा. हा, येतील येतील. मैदान आमच्या हक्काचा, मैदान आमच्या हक्काचा. अरे कोण म्हणतो देणार नाही? कोण म्हणतो देणार नाही? आपले नगरसेवक ज्ञानेश्वर सुतार आणि आपले सन्मान्य शिवसेनेचे नेते MK Madavi साहेब, प्रकाश पाटील साहेब, आमचे सन्मान्य काशीनाथ दादा, चंद्रकांत पाटील साहेब, आपले 40 प्लसचे मास्टरजी प्रदीप पाटील आणि सर्व त्यांचे सहकारी, उपस्थित या ठिकाणी असलेले व्यासपीठावरील इथले सर्व मान्यवर आणि बंधू भगिनींनो, पहा, नवी मुंबई महानगरपालिकेनं नक्की काय केलेलं आहे हे अनेकांच्या मनामध्ये द्विधा स्थिती आहे. काय नक्की केलेलं आहे, कशासाठी आपण आपल्याला मैदान पाहिजे हे बरोबर आहे, पण हे मैदान घालवण्यासाठी नवी मुंबई महापालिका आणि त्यांच्या अधिकारी वर्गानं कशा पद्धतीनं पद्धतशीरपणे हे प्लॅन आखलं ह्याची तुम्हाला पहिली थोडीशी माहिती देतो. कारण हे आपल्या हक्काची मैदानं आहेत. सिडकोनं आपल्याला नागवलेलं आहे. सिडकोनं आपल्या संपूर्ण 100% शेतजमिनी घेतल्या, त्याच्या बदल्यामध्ये 12.5% दिले, परंतु त्याच्यातून 3.75% ज्या सोयी सुविधांसाठी त्या ठिकाणी कट केले, प्रत्यक्षात कुठल्याही गावाला त्या ठिकाणी ही सगळी जागा मिळालेली नाही आणि म्हणून मैदानच नाही. चुकीचं नियोजन शहरवासियांसाठी आहे, चुकीचं नियोजन काय सफर होणारे कोण आहात तुम्ही, आम्ही सगळे आहोत. भविष्य काळामध्ये आपल्या मुलाबाळांची व्यवस्था काय असेल, खेळाची मैदानं भविष्य काळामध्ये क्रिएट करता येणार नाहीत, तयार होणार नाही. आणि त्यासाठी आज मोठ्या संख्येनं आपण या ठिकाणी जमलेलो आहोत की ह्यांना ह्या ठिकाणी दिसलं पाहिजे की ही मागणी खेळाडूंची आहे, ती गरजेची आहे. ही कोणाचे बंगले बांधण्यासाठी, कोणाला त्या ठिकाणी काही गोष्टी भविष्यात करायच्या म्हणून नाही, तरी मैदानं ही भविष्यातली वर्तमानची अति गरज आहे आणि ती गरज पूर्ण करावी या मागणीसाठी मोठ्या संख्येनं आपण इथं जमलात. मला खूप तुम्हाला त्या ठिकाणी तुमचं अभिनंदन करावंसं वाटतं, धन्यवाद देतो, कारण वेळात वेळ काढून सगळेजण आपण एक दिवस मैदान वाचवण्यासाठी परंतु आपण इथं जमलेलो आहोत. बंधू भगिनींनो, जी मैदानं आपण त्या ठिकाणी खेळतोय, खरं म्हणजे हा नव्या मुंबईचा सगळा प्रॉब्लेम आहे. हा काय विषय फक्त एका जुईनगर शिरोण्यापुरता मर्यादित नाही, प्रत्येक गावागावाची स्थिती अशी आहे. चोरासारखे खेळायला लागतात तिथं, काही वर्ष खेळतात, मग त्या ठिकाणी कोणीतरी बिल्डर येतो कोणाच्या तरी कृपेनं आणि त्या ठिकाणी मस्तपैकी बिल्डिंग बांधतात आणि आपल्या तोंडाला पाणी पुसून पुढे जायला सांगतात. आपण कुठेतरी दुसऱ्या ठिकाणी खेळण्याचा प्रयत्न करतो, जेव्हा त्या ठिकाणी काहीतरी येतं, पुन्हा नव्यानं आपल्याला तिथून हकललं जातं. असं प्रत्येक गावाची स्थिती आहे. आणि म्हणून आताही शिरोणे आणि ह्या जुईनगर परिसरामध्ये जी दोन मैदानं आहेत, ह्या मैदानावरची जागा ही त्या ठिकाणी तयार केलेली आहे, बरोबर आहे, परंतु कोणासाठी केल्यात? आज क्रिकेटच्या टुर्नामेंट इथं होतात, शेकडोच्या संख्येनं मुलं त्या ठिकाणी खेळतात, सकाळी 7 वाजल्यापासून मुलं खेळत असतात. ही त्या ठिकाणी मैदानं आहेत म्हणून ना. मग मैदानं नसली तर मोबाईलमध्ये जातील, मैदानं नसल्यानंतर त्या ठिकाणी ते सोसायटीच्या आजूबाजूला त्या ठिकाणी खेळत बसतील. हे पाप कोणाचं आहे? हे पाप पहिलं सिडकोचं आहे. सिडकोनं देखील नियोजन करताना फक्त त्या ठिकाणी बिल्डिंग्स बांधल्या आणि बिल्डिंगमध्ये राहणाऱ्या लोकांच्या मुलांसाठीची व्यवस्था नाही केली. आपली व्यवस्था काय केली? आपली कुटुंब व्यवस्था वाढते, पण ती कुटुंब वाढल्यानंतर त्या ठिकाणी असलेल्या मुलाबाळांची व्यवस्थेबाबत काय विचार केलाय ह्याच्याबाबत त्यांच्याकडे कुठल्याही प्रकारचं उत्तर नाही. मुंबई महानगरपालिकेमध्ये जो प्रारूप विकास आराखडा डीपी प्लॅन हा त्या ठिकाणी मांडला गेला, त्याला मंजुरी दिली पब्लिश करा म्हणून, परंतु तो पब्लिश केल्यानंतर त्याच्यामध्ये ऑलरेडी डीपी प्लॅन मध्ये जी सध्या अस्तित्वात असलेल्या आपल्या सोयीसुविधा आहेत का ज्या नगण्य आहेत, नाही सारख्या आहेत, त्या सोयीसुविधा पाहता महापालिकेनं त्यावेळेला आपल्या सगळ्यांच्या नगरसेवकांच्या ह्या पुढाकारानं तिथं मैदानांचं आरक्षण ठेवलं गेलं, सूचना व हरकती मांडल्या गेल्या. परंतु सूचना हरकती मांडल्यानंतर किती हिंमत महापालिकेने केलेली आहे पहा. सूचना हरकती त्या ठिकाणी मांडल्या गेल्या, अंतिम प्रारूप विकास आराखडा तयार झाला. तो विकास आराखडा त्या समितीनं त्या ठिकाणी महानगरपालिकेच्या स्तरावर मंजूर केल्यानंतर शासनाच्या नगरविकास खात्याकडे जमा केला.
आणि त्याच्यानंतर यांना बुद्धी सुचली. याचिकाकर्त्यांनी म्हटलं या ठिकाणी ही माती काढण्याचा, भराव काढण्याचा त्या ठिकाणी आदेश दिलेला आहे. असा कोर्टाचा आदेश नाही. हे खोटं बोलतात, हे थापा मारतात. त्या आदेशामध्ये त्या ठिकाणी झोपडपट्टी थोडीशी होती. जेव्हा त्यांना कळलं की ह्या भराव काढण्यासाठी आपण आलोय, परंतु त्यांना सांगितलं गेलं की डीपी प्लॅन मध्ये मैदानासाठी आरक्षण आहे, तेव्हा तातडीने निविदा 5 करोड 66 लाखाची ती रद्द केली. मला सांगा, आता हा विषय किती अतिरेकपणाचा आहे. हे अधिकारी वर्ग नालायक आहेत, भ्रष्ट आहेत. स्वतःच्या या ठिकाणी भ्रष्टाचार करण्यासाठी आपलं बळीचा बकरा त्या ठिकाणी देतात. ह्यांच्या बापाचं काही गेलं नाही. हे कुठेतरी टॉवर मध्ये राहतात, लांब राहतात. इथल्या मैदानाशी यांना घेणं देणं काय? यांनी त्या ठिकाणी ही आरक्षण रद्द करून याचिकाकर्त्याच्या नावाखाली अतिक्रमण हटवल्यानंतर मातीचा भराव काढण्यासाठीचा टेंडर काढण्याची गरज काय? अस्तित्वात नसलेल्या सुविधा बघून त्या ठिकाणी जर आरक्षण केलेलं आहे, मग आरक्षण रद्द करण्याचं कारण काय? तुम्ही न्यायालयात बाजू मांडली का? वकिलांचं म्हणणं असं आहे की न्यायालयामध्ये ह्यांनी बाजूच मांडली नाही, उत्तरच दिलं नाही, ते मैदान आरक्षित केल्यात हे देखील त्या ठिकाणी सांगितलं नाही आणि एकतर्फी निर्णय त्या ठिकाणी न्यायालयाने दिला. न्यायालयाला काय माहिती झालं त्या ठिकाणी? आम्ही उच्च न्यायालयाचा त्या ठिकाणी आदर करतो, परंतु महापालिकेनं केलेली चूक ही अक्षम्य आहे. बंधूंनो, लक्षात ठेवा, आपल्याला शांत बसून चालणार नाही. हा ट्रेलर आहे. या पुढे देखील आपल्याला या ठिकाणी अशा गोष्टी कराव्या लागतील. जोपर्यंत आपली मैदानं आपल्या ताब्यात येत नाहीत तोपर्यंत आपल्याला आंदोलन घ्यावेच लागतील आणि तुम्हाला त्या ठिकाणी या ठिकाणी प्रयत्न करावे लागतील प्रत्येकाला. ही प्रत्येकाची सामूहिक जबाबदारी आहे. हा मोर्चा एकट्याचा कोणाचा नाही. हा मोर्चा खेळाडूंचा आहे, हा मोर्चा ग्रामस्थांचा आहे, हा मोर्चा तुमचा आहे. प्रत्येक खेळाडू इथला नेता आहे आणि त्यांच्या अंडर आम्ही हे सगळे या ठिकाणी आलेलो आहोत. महापालिकेने देखील हे लक्षात घेतलं पाहिजे की तुम्ही त्या ठिकाणी जर 35-40 एकराचा एक होल्डिंग पॉन्ड आहे जिथं 5% सुद्धा पाणी येत नाही, चारी बाजूला बिल्डिंग, एम के पाटील साहेब, मढवी साहेब, चारी बाजूला बिल्डिंग, सोसायट्या आणि मध्येच होल्डिंग पॉन्ड. तिथं पावसाळ्यामध्ये या आणि आम्हाला दाखवा पाणी, कारण तिथंच आम्ही खेळतो. सकाळी 7 वाजल्यापासून 9 वाजेपर्यंत तिथंच असतो, आम्हाला माहिती आहे. मग हा हट्ट कशासाठी धरायचा? होल्डिंग पॉन्ड पाम बीच पासून 1 ते 1000 मीटरवर होल्डिंग पॉन्ड, होल्डिंग पॉन्ड पुन्हा एकदा पाम बीचच्या पलीकडे 250 ते 300 एकरामध्ये होल्डिंग पॉन्ड आहे. तिथंच पाणी भरत नाही तो इथं पाणी कुठून येईल? ही सगळी विदारक स्थिती आहे, ही तुमच्या आम्ही लक्षात आणून देतोय.
की मोर्चासाठी आपण आलोय तर तुमच्या लक्षात आलं पाहिजे, भविष्य काळामध्ये आपल्या मुलाबाळांसाठी, आपल्या आया बहिणींसाठी, आपल्या वयोवृद्धांसाठी, आपल्या विरंगुळ्यासाठी जागा भविष्यात क्रिएट होणार नाहीत. या आता क्रिएट करायच्या झाल्यात ना, त्या आपल्यासाठी ठेवल्या गेल्या पाहिजेत. आणि म्हणून नवी मुंबई महापालिकेनं आपली मैदानांचं आरक्षण रद्द करून त्या ठिकाणी होल्डिंग पॉन्डसाठी ती जागा सोडा, अशा पद्धतीचा त्या ठिकाणी निर्णय घेतला आणि सेपरेट त्या ठिकाणी शुद्धीपत्र काढलं. लोकसत्तामध्ये ॲडव्हर्टाईज दिली की ही मैदानं रद्द करा आणि हे भूखंड तुम्ही होल्डिंग पॉन्डसाठी त्या ठिकाणी द्या. अशा पद्धतीचं आरक्षण बदलण्याचं पाप या नवी मुंबई महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी केलंय. मग हे ज्या पद्धतीनं त्या ठिकाणी आरक्षण बदलण्याचं काम केलंय, त्याला अंतिम स्वरूप अजून आलेलं नाही. लोकसत्तेमध्ये ॲडव्हर्टाईज आल्यानंतर अनेकांनी आपण त्याला हरकती घेतलेल्या आहेत, अनेकांनी त्या ठिकाणी सूचना हरकती घेतल्या. मग हरकतीला उत्तर का दिलं नाही? हरकती फक्त नावासाठी दिल्यात. अहो, 7-8 करोडच्या कामांमध्ये 1-1 करोडची ऑफर घेऊन आमच्याकडे आल्यात. या आयुक्त साहेबांनी आम्हाला वेळ द्यावी, तुम्ही तुमच्या कॉन्ट्रॅक्टरला आम्ही उभे करतो. मला सांगा, 7-8 कोटीच्या कामांमधून जर 1-1, 2-2 कोटी रुपये जर वाटत असतील तर कशा पद्धतीनं फक्त भ्रष्टाचार करण्यासाठी मैदान नष्ट करण्याचा घाट हे अधिकाऱ्यांनी केलेला आहे, हे त्या पहा. ही महापालिकेचं पाप आहे आणि म्हणून महापालिकेला आपल्या जशाच तसं उत्तर द्यावं लागेल. बंधूंनो, आपण या ठिकाणी आलोय, आपली मैदान वाचवण्यासाठी आलेलो आहोत. आपली ही काळाची गरज ओळखून प्रत्येकाने लक्षात घ्या. हे सगळे मान्यवर आपल्याजवळ उपस्थित आहेत. तुम्ही सगळ्या माता भगिनी, खेळाडू सगळे जे 12 वा 1 वाजता उठतात, ते आज सकाळी 8 वाजल्यापासून त्या ठिकाणी कधी आपण त्या मोर्चाला जाणार अशा पद्धतीनं वाट बघणारे आपले खेळाडू, त्यांचा मला खरोखर त्या ठिकाणी अभिमान वाटतो. महिला भगिनी, तुमचाही आम्हाला अभिमान वाटतो की आज तुम्ही वेळात वेळ काढून ह्या ठिकाणी आलेला आहात. प्रचंड जनसमुदाय या ठिकाणी आहे. जन आंदोलन काय असतो ते तुमच्या माध्यमातून महापालिकेने बघावं. महापालिकेचा निषेध करायचा आहे. मी जरा घोषणा देईन, तुम्ही जरा निषेध निषेध करा. नवी मुंबई महानगरपालिकेचा निषेध असो, निषेध असो, नवी मुंबई महानगरपालिकेचा निषेध असो. मैदान आमच्या हक्काचा, मैदान आमच्या हक्काचा. अरे कोण म्हणतो देणार नाही? कोण म्हणतो देणार नाही? हा ट्रेलर आहे, जरा त्या ठिकाणी सुरुवात होऊ द्या. भविष्याच्या काळामध्ये यांच्यामध्ये घुसून जर यांना नाही ठेचले आपण, तर आपलं नाव नको गावकरी म्हणून इथं लावू आपलं. जरा पहिला मोर्चा आहे, थोडंसं आपण नरमाईनं घेऊ, काय उत्तर येते बघू द्या. नंतर केसेस असे आपण घेतो. माझ्यावर तर सिडकोच्या 22 केसेस आहेत, प्रत्येक आंदोलनाची केस आहे, लव्ह लेटर चालूच असतात पोलीस स्टेशनचे. आता मागे समन्स आला होता, अजामीन पत्र वॉरंट, हजर राहायला लागला. आता 3 दिवसापूर्वीचीच गोष्ट, जातो, परंतु कोणासाठी करतो हे आम्ही एक इथला त्या ठिकाणी स्थानिक समाजसेवक म्हणून इथल्या गरजा आहेत आपल्या कार्यकर्त्यांच्या, आपल्या इथल्या रहिवाशांच्या, इथल्या ग्रामस्थांच्या, त्या बघून करतो. म्हणून ह्या ठिकाणी तुम्ही आलात, मनपूर्वक स्वागत करतो. काही नेते ह्या ठिकाणी आपलं आपलं मनोगत व्यक्त करतील. एक थोडा वेळ या ठिकाणी मनोगत होईल. मनोगतानंतर काही शिष्टमंडळ भेटीसाठी तिथं जाईल. प्रत्येकाने ह्या ठिकाणी किल्ला लढवा, कोणीही जाऊ नका, थांबा.
aajchiudyog nagri न्यूजला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.